आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
बापरे! फॉर्च्यून प्लाझामध्ये बॉम्ब, इचलकरंजीमध्ये खळबळ, नागरिकांची उडाली भंबेरी. इचलकरंजी सांगली मार्गावर सांगली नाक्याजवळ शहा ग्रुपचे फॉर्च्यून प्लाझा हे अवघ्या इचलकरंजी पंचक्रोशीत नावलौकिक असलेले व्यावसायिक ठिकाण आहे. मॉल, सिनेप्लेक्स, हॉटेल, अनेक ब्रँडिंग शूज, कपडे, शॉपिंग सेंटर, कॉफी शॉप, छोटे मोठे व्यवसाय यामुळे नेहमी वर्दळीचा भाग असलेल्या फॉर्च्यून प्लाझा या ठिकाणी अचानकपणे पोलीस, अग्निशमन दल, रुग्णवाहिका, श्वान पथक आणि बॉम्ब शोधक पथकही दाखल झाल्यामुळे तेथे उपस्थित नागरिकांची चांगलीच धावपळ उडाली. संशयास्पद वस्तू अथवा व्यक्ती आढळून आल्यास काय दक्षता घ्यावयाची याबाबत प्रात्यक्षिक घेण्यात आल्याचे समजल्यानंतर सर्वच उपस्थितांनी सुटकेचा निश्वास सोडला. सांगली रोडवरील फॉर्च्यून प्लाझामध्ये दोन संशयास्पद बॅगा आढळल्याची माहिती पोलिसांना मिळाली. माहिती मिळताच तातडीने गावभाग पोलीस ठाण्याचे पथक दाखल झाले. फॉर्च्यून प्लाझा येथे सुरू असलेले सिनेप्लेक्स हॉटेल व शॉपिंग एरिया अचानक खाली करण्यात आले व ही मॉकड्रिल पूर्णपणे गोपनीय ठेवण्यात आली, ज्यामुळे आपत्तीच्या वेळी यंत्रणांचा प्रतिसाद आणि घटनास्थळावरील नागरिकांची सजगता तपासता येईल. यापुढे उपस्थित असलेल्या सर्वच नागरिकांना प्रथमतः सुरक्षित स्थळी हलवण्यात आले. त्यानंतर प्रत्येक नागरिकाकडे विचारपूस करून माहिती घेण्यात आली. पोलीस उपअधीक्षक समीरसिंह साळवे यांच्या सूचनेनुसार घटनास्थळी तातडीने अग्निशमन दल आणि रुग्णवाहिकेला पाचारण करण्यात आले होते. त्याच दरम्यान फॉर्च्यून प्लाझामध्ये बॉम्ब सापडल्याची बातमी शहरात बघता बघता वाऱ्यासारखी पसरली. यामुळे अनेकजण घटनास्थळी येऊ लागले. याचा परिणाम असा झाला की इचलकरंजी सांगली रोडवरील वाहतूक ठप्प झाली. गर्दीतून वाट काढत अडचणीतूनच श्वान पथक आणि बॉम्ब शोधक पथक घटनास्थळी दाखल झाले. नेमके काय घडले याची कोणालाच माहिती नसल्याने तर्कवितर्क आणि चर्चेला उधाण आले होते. मिळालेल्या माहितीनुसार बॉम्बशोध पथकाने त्या ठिकाणी सापडलेल्या दोन संशयास्पद बॅगा सुरक्षितपणे खाली आणल्या आणि निर्जनस्थळी नेत त्याची योग्य ती विल्हेवाट लावली. या सर्व घटनाक्रमात सुमारे दीड तासाचा कालावधी गेला. शेवटी अप्पर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव, उपअधीक्षक समीरसिंह साळवे यांनी जर कोठेही एखादी संशयास्पद व्यक्ती अथवा वस्तू आढळल्यास कशी व कोणती दक्षता घ्यावी, कोणत्या उपाययोजना कराव्यात याचे प्रात्यक्षिक घेण्यात आल्याचे सांगितले. याला मॉकड्रिल असे म्हणतात. हे ऐकून उपस्थित सर्वांनीच सुटकेचा निश्वास सोडला. मात्र शहरात बॉम्ब ठेवण्यात आल्याची चर्चा दिवसभर चांगलीच रंगली होती. या सराव उपक्रमासाठी मदत करणाऱ्या कोल्हापूर पोलीस दल, इचलकरंजी महानगरपालिका, एकशे आठ रुग्णवाहिका, फायर ब्रिगेड आणि सर्व नागरिकांचे विशेष सहकार्याबद्दल आभार व्यक्त केले. Police of India News मीडियासाठी संपादक डॉक्टर युवराज मोरे.
बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.